मंडळी धन्यवाद. पहाटेचे तीन वाजले आणि तुम्ही बारा वाजता अकरा वाजता कार्यक्रमाला आले आहे. तिथपासून चार तास झाले तुम्ही उभेच्या उभे. हे जर लोककलेवरती जर प्रेम असेल, लोककलाकारावरती जर प्रेम असेल तर त्या लोककलाकाराची जाणीव आहे, त्याने त्याचं नैतिक कर्तव्य आहे की त्यानं चांगलंच दिलं पाहिजे. मी तुम्हाला सहृदय आणि भरल्या अंतःकरणानं तुमचे मनस्वी आभार जाहीर करतो की तुम्ही इतका वेळ तुम्ही अजूनपर्यंत थांबला, मनापासून thank you so much. बघा माझ्या अंगावर परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, शहार आहे की हा जो शहार आहे हे एका दिवसात नाही ना झालं माऊली, एका दिवसात प्रेम नाही झालं. तुम्ही कुठचे कोण, मी कुठचा कोण, काय संबंध, आणि तुम्ही इतके पहाटेचे तीन वाजता जर उभे राहत असताना तर ती भान असलं पाहिजे की मला अजून निरंतर या लोककलेत माझ्या चाहत्यांना, माझ्या रसिकांना, माझ्या लोककलाकारांच्या ह्या आश्रयतांना मला काहीतरी देणं गरजेचं आहे आणि ती जाणीव मी कायम ठेवेल. आता वळूया बुवांकडे. आलं तुम्हाला बोललो, अहो ह्यांच्या पुढे मी बांधलेले आहे, मला माहिती आहे रे काय येऊन बोलणार ते. दररोजचं बॉल झालेत ना हे यांचं सगळं. त्यांनी यार्कर टाकला तरी मला अंडर अंडर आर्मच वाटतो. एवढं केलं बघ, एवढं केलं बघ, शेर मारला शेर. मला म्हणतात टिंबटिंबाच्या पुस्तकाला, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचं कवर आहे आणि म्हणतात हा विकास लांबोरे बुवा शक्ती तुऱ्यात जॉनी लिव्हर आहे. बोललं बोललं ना, जॉनी लिव्हर काय वाईट माणूस आहे का हो? शून्यातून विश्व निर्माण केलंय. झोपडपट्टीत राहणारा माणूस बॉलिवूडमध्ये विनोदामध्ये सगळ्यात जास्त चित्रपट केले आणि आज माझ्यासारखा धनगरवाड्यावरचा पोरगा, गाई म्हशी राखणारा, दूध लोकांच्या घरी विकणारा, त्याला ऐकण्यासाठी एवढी श्रीमंत माणसं थांबत असतील तर हा शक्तितुऱ्यातला जॉनी लिव्हर चांगला गोष्ट आहे की नाही माझ्यासाठी? एक शेर घेऊ त्यांच्यावर. मी जर जॉनी लिव्हर आहे, एक शेर त्यांच्यावर घेतलेला आहे. अरे मी गरीब आहे, मी लय साधा आहे, म्हणून खिशात माझ्या वीस रुपयाचं बंडल आहे. हा, अरे मी साधा आहे, मी गरीब आहे, म्हणून माझ्या खिशात वीस रुपयाचं बंडल आहे. आणि हा मोरे बुवा या शक्तीतुऱ्यातला रानू मंडल आहे. खटक्यावर जाग्यावर पलटी बुवा डिशक्याव असं आहे सगळं. बुवा ये गाणं घ्याव त्याच्या आधी त्याच्या आधी तुम्हाला बोललो आ लागला रविवार. लय दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, लय दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, अरे कुशाल कुकू कापून ठेवा, मामी आलो. उद्या कुकूच टुकू आहे कुकू, राजापूरला भेटतो. तर शाहिराने बारी छान प्रकारे केली, एकही शब्द आगाव नव्हता. एक होता मांडीवर दात घसरत होतं त्याचा घेतो. बाकी बाकी शाहिराने मान सन्मान ठेवून माझा सोडावा, माझ्या त्यांनी काशीच करायची ठरवलेली आहे, त्याला मी तयार आहे. पण आया बहिणी समोर असताना, आया बहिणी समोर असताना या माणसाचं हेच कौतुक वाटतं, जीभ घसरत नाही आणि म्हणून तो माणूस ठरलेला आहे. आता देऊया पहिला विषय. हा, म्हणजे एक कौतुक आहे ना मंडळी, कौतुक. या आम्हाला म्हणतात मी माझ्या घरात बारी दिली, मान्य आहे. शाहीर अनेक वर्ष इथे बारी करतात, त्यांनी इथे माझं नाव सुचवलं आणि मनस्वी आभार की तुमच्यामुळं मला एवढी श्रीमंत माणसं मिळाली, आज भेट झाली. पहिला विषय गातोय, लक्षात असावं, तीच चाल घेतो. पर्ण तो कुठं नाचायचा आहे. अरे बांगडीवाली, अरे उघडी झाली, अरे बांगडीवाली बाई आहे ना, बाई आहे, डोक्यावर लाल पदर घेऊन आली होती. हा. अरे बांगडीवाली उघडी झाली हिच्या अब्रूच्या सवालानं, येता अवकात चव्हाट्यावरती. इथं चव्हाट आहे वरपाटवाडीत, वरच्या वाटपाडीत. हा, सगळी लाज गेली होती, पण माझ्यासारखा आपला फाटका नवरा आहे, सगळं सांभाळून घेतो. पहिली बारी आली, मासक्या मारीत राहिलं, मग आपला येडा वाकडा गरीब आला आणि माणसं ठेवून ठेवली. आणि दुसऱ्या बायकोला केला नाही दुवा सगळा, माणसं अडवली माझी. त्याच्या कसं भेटला माझ्या नशिबात काय माहिती. बांगडीवाली उघडी झाली हिच्या अब्रूच्या सवालानं, येता अवकात चव्हाट्यावरती, लाज राखली या दाढीवाल्यानं. बांगडीवाली उघडी झाली हिच्या अब्रूच्या सवालानं, येता अवकात चव्हाट्यावरती, लाज राखली या दाढीवाल्यानं. येता अवकात चव्हाट्यावरती, लाज राखली या दाढीवाल्यानं.
अत्री ऋषीकडे धावत गेली, म्हणते बघा ही विपद आली.
म्हणते बघाई विपदाली, म्हणते बघाई विपदाली,
अनुसया हिच्या आयुष्यात त्रिदेव आले, नग्न अवस्थेत जेवण मागितलं. त्यावेळेला ती दाढीवाला अर्थात अत्री ऋषीकडे गेली. तो विषय आहे, मी दाढीवाला नाहीये, ऐका. अत्री ऋषीकडे धावत गेली, म्हणते बघा ही विपद आली.
म्हणते बघाई विपदाली, म्हणते बघाई विपदाली.
सोडवाना होव्यापासून वा तुम्हीच माझी रखवाली.
तुम्हीच माझी रखवाली, वा तुम्हीच माझी रखवाली.
मंतरून दिलं ऋषीन, मंतरून दिलं ऋषीन, केला चमत्कार या पाण्यानं. येता अवकात चव्हाट्यावरती, येता अवकात चव्हाट्यावरती, लाज राखली या दाढीवाल्यानं. येता अवकात चव्हाट्यावरती, लाज राखली या दाढीवाल्यानं.
चव्हाट्यावर लाज राखली या दाढीवाल्यानं, येता अवकात चव्हाट्यावर लाज राखली या दाढीवाल्यानं.
बांगडीवाली उघडी झाली, बांगडीवाली उघडी झाली या गुरुच्या आश्रमाला.
येता अवकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं, येता अवकात चव्हाट्यावर लाज राखली या दाढीवाल्यानं, येता अवकात चव्हाट्यावर लाज राखली या दाढीवाल्यानं.
तर गणाचा विषय होता, गणाचा विषय होता. पाच मिनिटं थांबा, बारी लगेच संपवतो. आणि गणाची चाल सांगितली, हरकत नाही, ती तुम्हाला आलीच पाहिजे प्रकार नाही, चाल नवीन होती, मात्र त्याचा उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे होता. आणि त्यावेळेला म्हणतात माझा नाद नाही करायचा. अरे असं अर्धवट डोकं असल्याचा नाद मी करूच कशाला, नाद करूच कशाला असा. आणि म्हणून संदीप मोरे बुवा, तुम्ही हळूहळू भान विसरायला लागले, जमीन सरकायला लागलेली आहे. म्हणून सांगतो डिशक्याव तुमचे म्हणून गेम होता आज, म्हणून तुम्हाला सांगितलं, पहिल्या द्वारे सांगितलं खोटं बोलायचं नाही, तरी पण तुम्ही खोटं बोलला, ऐसा कैसा चलेगा. त्याच्यानंतर त्यांनी गवळण विचारली, गवळण सांगितली, त्यांनी उत्तर काय दिलं बघा. चाल कुठली होती ते? हा ते ना ना असं काय रे जायचं रामू रामू रमाईला ही लबाड ही मावशी, हा हाय हाय लय लय खवशी. चाल ही नव्हती आपली, रेकॉर्ड ब्रेक होती. ही लबाड मावशी अशी होती, सगळं खुलं जो माझ्यासोबत. ही लबाड मावशी हाय लय खवशी, का बसतो सतीच्या तू मांडीवर. हा गाव तुरेवाल्याचा आहे, हा गाव याच्यामध्ये कलगीवाला पण आहे. मावशी हे पात्र काल्पनिक आहे, हे ग्रंथात नाही. गोकुळात मावशी नव्हती. खुलं रे खुलं दुशा खुलं. आणि म्हणतात मांडीवर बसली, राधेच्या मांडीवर बसली, हे मान्य आहे. यांनी मान्य केलं की मी म्हातारी झालेली आहे, मी मावशी झालेली आहे, दात आपला आत गेले, सगळे कॅश गेले, मावशी कोकडे को उद्या राजावर मावशी म्हणून स्वतःच बोलली मावशी. कुठं आहेत कुठं तर वरती बर. तर हे मावशे गंमत अशी, गंमत अशी. त्याच्यानंतर तर म्हणाले की सर नाही माझ्या नखास, बोलला काय करील विकास, सर नाही माझ्या नखास म्हणजे माझ्या नखाची सर नाही असं म्हणायला पाहिजे होता. नखाची सर नाही. मी खोटं बोलत असेल तर तुमची टोपी काढा आणि मला सांगा, नाही ना, मी खोटं नाही बोलत. तर सर नाही माझ्या नखास म्हणजे ह्यांच्या नखाला सर नाही, ह्यांचीच यांच्या नखाला सर नाही. बुवा शा खुलं र खुलं जो अजिबात खुलं. आज एवढं कसं काय पडलं? मी मी तुमची बाजू किती सावरायची सांगा, एकट्याने ठेका किती घेतलाय मी सांगा. तुमचं तीनशे सत्तावन्न रुपये तुमच्या पाकिटातलं मला द्यायचं तुम्ही. माझं पब्लिक माझं पब्लिक तुम्ही घालवलं. मगाचपासून तिथं आलं दोघ जण आणि बोलले बुवा म्हणतात तर म्हणतात एकदा वाघाचा तेवढा जोक घ्या. आणि ऑलरेडी तो युट्यूबला आहे, पण आता तीनदा फरमाईश आली म्हणून घेतो, पण हा तुम्ही युट्यूबला टाकायचा नाही. एकदा होतं नमा ए बरं आणि वग वग वाघात अशा राजा आपलं सगळं राज्य हरतो आणि आपल्या राणीला घेऊन वनवासात चालला. हा एक जोक फक्त ऐकून जावा, गंमत बघतो. हा मला हे लय आवडतं असं. आणि झालं. आणि तिकडनं पब्लिक मधनं ना वाघ यायचा सीन, पब्लिक मधनं वाघ येणार आणि इथनं राजा चाललेला आहे बायकोला घेऊन महाराणीला, आणि शेर सुरू झाला. या राणी साहेब आमच्या मागून मागून या, हे घोर अभयारण्य आहे आणि या अरण्यातून व्याघ्र वगैरे येण्याची शक्यता आहे.
नमानात काम केलंय. आणि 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 आता ढोलकी वाजणार, मग वाघ येणार पब्लिक मधनं मागणार. हे वाघ असा बसलेला, वाघाचा कपडा घालून, आणि इकडे वाजवला नाही. या राणे साहेब आमच्या मागून मागून या, इकडून व्याघ्र येण्याची शक्यता आहे. आणि वाजवायला सुरुवात केली नाही. वाजवा शैलीवाल्या नमनात येतो ना, तीनशे रुपये वाजव. या राणे साहेब वाजव, शैली वाजवा चालू. या या राणे साहेब आमच्या मागून या, या अभयारण्यातून वाघ येण्याची शक्यता आहे. बस तीनशे रुपये द्या. आणि वाघ तिकडे बसला, उडी घालणार, तेवढ्यात आला गावातला एक कुत्रा. हे ह्यानी वाजवला नाही. कुत्रा ह्याच्याकडे बघी, वाघ त्याच्याकडे बघी. आता करायचं काय? उठलं बरं, सुरुवात केला, केला, त्याचा जीव वर खाली, करू काय? बरं वाघ येत नाही म्हणून ह्याचं परत राजा या राणी साहेब आमच्या मागून या. वाजवून दमलं, वाघाचं आपलं सुरू. वाघ त्याच्याकडे बघी, कुत्रा त्याच्याकडे बघी. करायचं काय? उडी घेतली तर खाणार शंभर टक्के. मग वाघान गंमत केला, हे अरे हड भाई, मी खरोखरचा वाघ नाही आहे, अरे मी माणूस आहे, माणूस आहे. अरे गावठी कुत्रा ऐकतो तो माणूस आणि माणूस खाला पहाड होतो तुमच्या. तर अशा सगळ्या गमे सँडी इधर देख लेगा, I love you बोला तेरे को इतना तकलीफ हुआ तो I hate you बोले तुमको, ऐसा कैसा चलेगा? कॉपी करायची नाही. कोणता गाणं? हा, कधी सुटलं सारा गिराण. विकास नकाची सर नाही, विकास आहे म्हणून आज लाज राखली. आयुष्यात रस्ते नसतील, पाणी नसेल, दवाखाना नसतील, शाळा नसेल, हा विकास नसेल, मरान येईल बुवा, मरान येईल. हा विषय गातोय. कधी सुटलं सारा गिराण, दादा जाईत येतो परान. नसल वाट्याला तुझ्या विकासात बुवा होईल तुझा मरण. नसल वाट्याला तुझ्या विकासात बुवा होईल तुझा मरण.
नसल वाट्याला तुझ्या विकासात बुवा होईल तुझं मरण. नसल वाट्याला तुझ्या विकासात बुवा होईल तुझं मरण.
कधी सुटल सारा गिराण, दादा जाईत येतो परान. कधी सुटल सारा गिराण, दादा जाईत येतो परान.
नसल वाट्याला तुझ्या विकास दादा होईल तुझं मरण. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण.